माझी अध्यक्ष महोदय विनंती एवढीच आहे की ज्या राज्यामध्ये महानगरपालिका आहेत याच्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा आपण राबवावा. पुण्यामध्ये तर हे होईलच, पण लातूर आहे, सोलापूर आहे, किंबहुना नांदेड आहे, इथंही हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवणार का? ग्राहकांकडनं आपण या मीटरचे पैसे घेत नाही त्याची आम्हाला कल्पना आहे, पण या मीटरचे पैसे शेवटी कोण भरणार आहे?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय देशमुख साहेबांनी एक दोन तीन विषय या ठिकाणी आणले आहेत. खरं माझ्याकडे आत्ता पूर्ण माहिती नाही, कारण एक लिमिटेड अशा प्रकारची लक्षवेधी होती. तथापि मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की पहिल्यांदा तर आपण जी मागणी केली आहे तर वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रांमध्येही ही योजना आपण लागू करू शकतो अंडरग्राऊंड केबलिंगची. त्या संदर्भातला जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तयार करून एम ई आर सीची मान्यता घेऊन आणि मग त्या त्या ठिकाणी त्याच्यावर जो काही एक पैसे, दोन पैसे, पाच पैसे जो काही सरचार्ज लागेल तो सरचार्ज त्याप्रमाणे लावून आपल्याला निश्चितपणे अशा गोष्टी करता येतील. आपण जर मीटरच्या संदर्भात जे सांगितलं Smart meter, या स्मार्ट मीटरच्या संदर्भातला विषय असा आहे की याच्यामध्ये ग्राहकांकडनं आपण काही घेणार नाही आहोत, याचे पैसे आपण ग्राहकांच्या बिलातने वसूल करणार नाही आहोत. एनर्जी सेव्हिंगमधनं या मीटरचे पैसे परत होणार. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आपण जवळपास चाळीस लाख मीटर या ठिकाणी लावले आणि या चाळीस लाख मीटरमध्ये फक्त एक टक्का मीटरमध्ये लोकांनी वेगवेगळ्या तक्रारी केल्या, त्या तक्रारींचे आपण निराकरण केलेलं आहे. दुसरं, आपण आता एक योजना आणलेली आहे, जे लोक Smart meter लावतायत त्यांना आपण सोलार अवर्समध्ये दहा टक्क्याचा रिबेट दिलेला आहे, म्हणजे त्यांचं बिलच दहा टक्क्याने आपण कमी करतोय Smart meter लावल्याबद्दल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात याची मागणी आहे आणि आता जिथे लागलेत कुठूनही स्मार्ट मीटरने आमचं बिल जास्ती आलं वगैरे अशी कुठली ओरड या ठिकाणी नाही. आपण जे काही मीटर रीडर्सच्या संदर्भातला विषय या ठिकाणी मांडला तर आपल्याला कल्पना असेल की आपण हे सगळं आउटसोर्सिंगनी करतो हे, आणि खरं म्हणजे त्याच्यामुळेच आपली जी काही कंपनी आहे ती मध्यंतरीच्या काळात जी पंच्याण्णव हजार कोटीचं डेट आपलं झालं आहे त्याच्यामध्ये एक मेजर डेट तर आपण विजेचे शेतकऱ्यांचे पैसे वर्षानुवर्षे वसूलच केले नाहीत, नुसते बिलं दिले म्हणून ते आपलं डेट वाढलं. पण दुसरं त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की हे मीटर रीडर म्हणजे त्यातल्या इतक्या अनेक अडचणी लक्षात आल्या की जुनेच फोटो देणं किंवा घरी बसून फोटो काढल्यासारखं दाखवणं अशा अनेक त्याच्यामध्ये त्रुटी होत्या. आता त्या सगळ्या त्रुटी संपलेल्या आहेत आणि आता आपल्याला थेट या ठिकाणी हे मीटर रिडिंग मिळतं. आणि याचा दुसरा ग्राहकाला फायदा असा आहे की ग्राहकाने एक ॲप डाउनलोड केला तर त्याला प्रत्येक तासातलं त्याचं विजेचं कन्झम्पशन सापडतं. म्हणजे एखाद्याने जर ठरवलं तर तो योग्य वेळी म्हणजे ज्या काळात आपल्या विजेला कन्सेशन आहे त्या काळातलं वीज वापर करून आपल्या विजेचं जे काही बिल आहे ते कमी देखील करू शकतो. दुसरं, आपण शून्य ते शंभर हा जो काही विषय सांगितला तर त्या संदर्भात इतर राज्यांमधले आत्ता माझ्याकडे माहिती नाही आहे, पण मला हे सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये याचे जे दर आहेत हे दर आता आपण कमी केले आहेत. म्हणजे गेल्या वीस वर्षामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये विजेचे जे दर आहेत हे आपण कमी करतो आहोत. दरवर्षी जे दहा टक्क्यांनी वाढायचे ते आता पुढच्या पाच वर्षामध्ये दरवर्षी कमी होणार आहेत. आणि हा जो काही शून्य ते शंभर वाला सत्तर टक्के आपला ग्राहक आहे याला एकूण विजेचे दर सव्वीस टक्क्यांनी त्याचे दर कमी होणार आहेत. त्याच्यामुळे हा एक महत्वाचा विषय. दुसरं, आत्ता मागच्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपल्या मंत्रिमंडळाने एका नवीन योजनेला मान्यता दिली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर योजना. या योजनेला एक ॲडिशनल योजना आपण तयार केली ज्यामध्ये आपण सबसिडी देतो आणि आपला प्रयत्न आहे की शून्य ते शंभर म्हणजे शंभर युनिटच्या आत जे वापर करतायत त्यांच्याकरता रूफटॉप सोलरची आपण सबसिडीची योजना आणलेली आहे. ती योजना जर त्यांनी लावली तर त्यांना एकही पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही. अशा प्रकारच्या योजनेला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे.
मीटर सक्तीचे असू नयेत, ते सक्तीचे करणार नाहीत. मीटर बदलायचा चॉईस हा कस्टमरला असला पाहिजे, त्याच्या विलने त्याचं पॅनल असलं पाहिजे. जे पॅनल अप्रुव्हल द्याल, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी वेगवेगळी पॅनल असली पाहिजे. ही मोनोपॉली झाली आहे, ही रिंग मुख्यमंत्र्यांनी तोडून काढली पाहिजे. आणि ज्यांना मीटर आज मिळत नाहीयेत या कोर्टाच्या निर्णयामुळे सुद्धा या तीन बाबतीत लोकांना आपण दिलासा देणार.
माननीय सभापती महोदय, पहिल्यांदा तर मी आपल्या निदर्शनास आणून देतो की या संदर्भात आपण टेंडर काढलं होतं आणि या टेंडरमध्ये चार पुरवठादार जे आहेत हे त्या ठिकाणी पात्र ठरले. त्यांनी लोएस्ट जे काही बीड आहेत ते भरलेले आहेत. त्यात मेसर्स अदानी आहे, मेसर्स एन सी सी आहे, मेसर्स मोंटे कार्लो आहे आणि मेसर्स जिनस आहे. या चौघांना हे काम दिलेलं आहे. आणि मी मागच्या वेळेसही, आता ते सगळे रेट्स मी आणले नाहीत, पण मागच्या सभागृहात जे असा विषय आला होता त्यावेळेस मी दाखवलं होतं की इतर राज्यांपेक्षा कमी दरामध्ये आपल्याकडे पुरवठा त्याचा होतोय. त्यामुळे हे चार जणांना आहे. या चारपैकी कोणाहीकडनं ते लावू शकतात, असं काही कोणाकडनं एकाकडनंच लावलं पाहिजे असं नाही आहे. त्यामुळे कोणाहीकडनं ते निश्चितपणे लावू शकतात. मी आपल्या पुन्हाच निदर्शनास आणून देतो की एकूण सदतीस लाख कनेक्शन लावल्यानंतर त्यापैकी एक टक्क्यापेक्षा देखील कमी लोकांकडनं ही तक्रार आली की आमचं बिल वाढलेलं आहे. आपल्याजवळ तर सगळं आपल्या याच्यामध्येच आहे. याही एक टक्का जे लोक आले यांच्याशी आपण संपर्क केला, कारण अतिशय सोपी सिस्टीम केली आहे. आता तर ॲप केलेला आहे, या ॲपवर तुमचं मीटर कुठल्या आवरला किती कन्झम्पशन करतं हे देखील पाहायला मिळतं. आणि एखाद्याने ठरवलं की मला माझं बिल कमी करायचं आहे तर त्यांनी सोलर अवर्समधला वापर जर वाढवला तर त्याचं बिल कमी देखील होऊ शकतं. त्यामुळे या संदर्भात काही ठिकाणी असं लक्षात आलं की जे मीटर्स आहेत त्याच्यामध्ये काही फॉल्ट आहेत, ते मीटर बदलण्यात आले. पण मला हे सांगितलं पाहिजे की सदतीस लाखापैकी एक टक्क्यापेक्षा कमी अशा प्रकारचे फॉल्ट त्या ठिकाणी निघालेले आहेत. आणि हे जे ॲप आहे या ॲपवरनं अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला तक्रार नोंदवता येते. त्यामुळे स्मार्ट मीटरचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे तर सगळ्या गोष्टी डिजिटल आहेत, सगळ्या डिजिटल फुटप्रिंट तयार करणार आहेत. म्हणजे यांनी तक्रार केली नाही, आम्हाला माहिती नाही, किंवा एवढं बिलच आलं नाही, किंवा एवढं कन्झम्पशनच झालं नाही, अशा कुठल्याच गोष्टी क्लेम करता येत नाही. या सगळ्याचं डिजिटल फुटप्रिंट हे आपल्याकडे तयार होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात निश्चितपणे आपण खात्री बाळगावी. आणि आपण जे सांगितलं की एका मीटर बदलायच्या आणि अनेक लोकांना कंपल्शन होतं, तर ते निदर्शनास आपण आणून दिलंय. मी ते विभागाला सांगेन की विभागाने अशा प्रकारची कुठलीही म्हणजे एक मीटर बदलायचा आणि सगळे मीटर बदला अशा प्रकारची सक्ती कोणी करू नये असं आपण निश्चितपणे त्या ठिकाणी सांगू. आपण जे इमारतींच्या संदर्भात किंवा मंत्री महोदय जे काही कोळीवाड्यांच्या संदर्भात बोलले, मी तपासून त्यात बघेल कसा मार्ग काढता येईल. आपण निश्चितपणे त्यातनं मार्ग काढू, कारण शेवटी वीज ही आज मूलभूत गरजच झालेली आहे आणि अशा प्रकारे जर दिलं जात नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये आपण प्रयत्न करू. पण मी पुन्हा एकदा आपल्या लक्षात आणून देतो की हे जे काही Smart meter लावणारे आहेत, या Smart meter लावण्याबद्दल आपण त्यांना सौर ऊर्जा तास म्हणजे दिवसाचे जे टायमिंग्स आहेत त्या टायमिंगमध्ये ज्यांच्याकडे नॉर्मल मीटर आहे त्या नॉर्मल मीटरवाल्यांपेक्षा यांना प्रति युनिट ऐंशी पैसे एवढी सवलत आपण देतोय, एट्टी पैसे. त्याच्यामुळे आज त्यांची बिलं ही कमी होत आहेत. आणि तसंही आपल्याला माहिती आहे की आता आपला नाही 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 पास ऑन होत आहेत ते नाही, बिलातच पास ऑन होतात. ही ऑटोमॅटिक आता ही व्यवस्था ही जुनी व्यवस्था नाही. याच्यात सगळ्यात मोठा फायदा काय, पूर्वी काय व्हायचं, आपले ते फोटो काढणारे जायचे, ते काढायचेच नाही. म्हणजे इतकं लक्षात आलं की कुठलेही फोटो लावून द्यायचे. आता ती सिस्टीमच बंद झाली. या स्मार्ट मीटरमुळे सगळं डिजिटल आहे, त्यामुळे ऑटोमॅटिक कॅल्क्युलेशन होतं, ऑटोमॅटिक ते पास ऑन होतं. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की पहिल्यांदा राज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण हे जे आपले सत्तर टक्के जे लोक आहेत या लोकांना आपण जर हिस्टॉरिकली बघितलं तर हिस्टॉरिकली महाराष्ट्रामध्ये दरवर्षी दहा टक्क्यांनी वीज दरवाढ आपण करायचो दरवर्षी. एमईआरसीच करायची, म्हणजे आपल्याला हातीच नव्हतं, पण एमईआरसी दरवर्षी. पहिल्यांदा आपल्या राज्याची पाच वर्षाची टेरिफ ऑर्डर अशी आलेली आहे की आता वीज दरवाढ करण्याच्या ऐवजी आपण वीज दर कमी करतो आणि सत्तर टक्के लोकांकरता सव्वीस टक्क्यांनी वीज दरवाढ कमी होते, म्हणजे वीज बिल कमी होत आहे. आपण जर बघितलं, मी आपल्या निदर्शनास आणून देतो की समजा एक ते शंभर युनिट हे जे सत्तर टक्के आपले लोक आहेत यांना आत्ता बिल येत आहे आठ रुपये चौदा पैशाने पर युनिटने, आठ रुपये चौदा पैशाने. हे जर आपली नॉर्मल वाढ राहिली असती तर दोन हजार तीस साली हे अकरा रुपये बत्तीस पैसे पर युनिटने त्यांना आलं असतं. पण आता आज जे आठ रुपये चौदा पैशांनी येत आहे ते दोन हजार तीस साली सहा रुपयांनी येईल. म्हणजे दोन रुपये चौदा पैसे त्यांचं बिल या पाच वर्षामध्ये प्रति युनिट हे कमी होणार आहे. कमर्शियलचा जर आपण विचार केला, कमर्शियलमध्ये त्यांचं बिल सोळा रुपये सत्त्याण्णव पैसे एवढं त्या ठिकाणी येत होतं. ते सोळा रुपये सत्त्याण्णव पैशाच्या दोन हजार तीस साली झालं असतं तेवीस रुपये एक्क्याण्णव पैसे, त्याच्याऐवजी ते कमी होऊन पंधरा रुपये सत्याऐंशी पैसे होत आहे. आणि इंडस्ट्रीयलचं जे टेरिफ आहे हे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे त्यांना आता टेरिफ आहे. हे दोन हजार तीस मध्ये पंधरा रुपये सत्याहत्तर पैसे झालं असतं, त्याऐवजी ते नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे होईल. म्हणजे इंडस्ट्रीयलचंही टेरिफ आपण कमी करतो आहोत. आता पुढचे पाच वर्षाचं टेरिफ आहे, पाच वर्षात टेरिफ वाढणार नाही तर टेरिफ कमी होणार आहे. आणि आपण बघितलं तर रेसिडेन्शियलचं मायनस सत्तेचाळीस टक्के आहे, कमर्शियलचं मायनस चौतीस टक्के आहे, इंडस्ट्रीयलचं मायनस सदतीस टक्के आहे आणि इफेक्टिव्ह आपण म्हटलं तर मायनस सव्वीस टक्के, मायनस सहा टक्के आणि मायनस आठ टक्के आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळं जे आपण करतो याच्यामध्ये सिस्टीम स्ट्रेंथनिंग करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. स्मार्ट मीटरमुळे आज अनेक वेळा आपले जे कन्व्हेन्शनल मीटर आहेत याच्यामध्ये जे कन्झम्पशन दाखवलं जातं त्यापेक्षा जास्त कन्झम्पशन असतं आणि मग हे सगळं कन्झम्पशन आपण चोरीमध्ये पकडतो किंवा कमर्शियल लॉसमध्ये पकडतो आणि सगळ्या ग्राहकांवर ते इक्वली स्प्रेड करतो आणि इंडस्ट्रीयल ग्राहकांवर जास्त करतो. आणि म्हणून जो जेवढा यूज करतोय तेवढंच त्यांनी जर पे केलं तर अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होणार नाहीत. म्हणून Smart meter केलेला आहे. तथापि आपण ज्या बाबी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल.